दादा हो, आम्ही आम्ही जनसामान्यांमध्ये मिसळणारे आहोत. आम्हाला जनसामान्यांचे प्रश्न मांडायचे आहे. ही लढाई का महत्वाची आहे? ज्या पद्धतीनं E D, C B I, election commission या सगळ्याच लोकांना हाताशी धरून एक एक गोष्ट भाजपाने आपल्या परीने करून घेतली. आमच्या सोबत आलात तर आम्ही तुमची लाईफ सेट करू आणि आमच्या विरोधात गेलात तर आम्ही तुम्हाला शूट करू, अशा पद्धतीने एकेकाला दहशत दाखवत बंदुकीच्या धाकावर माणसं आपल्या बाजूने करून घेतली. अर्थात जे डिफॉल्टर होते ते गेलेही, पण जे डिफॉल्टर नाही, जे प्रामाणिक आहेत ते लढले, प्रसंगी तुरुंगात गेले, तुरुंगात आपली कायदेशीर लढाई लढली. आणि अनिल भाऊ सारखे सन्मान्य संजय राऊत साहेबांच्या सारखी माणसं तो लढा लढून यशस्वीपणे परत फिरली. या सगळ्या स्वायत्त यंत्रणांच्या विरोधात सुद्धा आता एक लढाई लढावी लागेल, कारण स्वायत्त यंत्रणा आपले अधिकार आणि आपले कर्तव्य विसरलेली आहे. दादा हो, आमच्या माय माऊल्यांची आबरू लुटली गेली, महिला नागवल्या गेल्या, अडल्या नडल्या रडल्या, त्यांच्यासाठी वेळ नाही मिळाला या लोकांना कधी, त्यांच्या कधी एफ आय आर लिहून घेतल्या नाही. मी स्वतः अनेक पोलीस स्टेशन मध्ये गेले तर एफ आय आर लिहून घेतली नाही. मंत्री पदावर असणारी व्यक्ती महिलांच्या बद्दल बेतालपणाने वक्तव्य करायला लागली, कुठेही एफ आय आर झाली नाही. खेळाडू असणाऱ्या मुली, खेळाडू असणाऱ्या ज्यांनी या देशासाठी पदकं जिंकली, अशा मुली आंदोलनाला बसल्या की भाजपचा खासदार आमचं लैंगिक शोषण करत आहे, नाही तक्रार घेतली त्यांची. मणिपूर मधल्या माय माऊल्या नाटवल्या गेल्या, नाही मोदीजींना तिकडे जायला वेळ मिळाला. आणि ना पोलिसांनी या सगळ्या गोष्टींकडे लक्ष दिलं. हाथरस, उन्नाव, कठुआ, नाही पोलिसांनी या गोष्टींकडे लक्ष दिलं. पण त्याच पोलिसांना जेव्हा सत्ताधारी सांगतात तेव्हा मात्र प्रचंड वेळ मिळतो. मला आश्चर्य वाटतं. राजेश वानखेडे आहे का इकडे? आहे. राजेश वानखेडे सारख्या एका माणसावर विनयभंगाची केस टाकली जाते. जो आमचा भाऊ बाबासाहेबांच्या चळवळीचा पाईक आहे, आंबेडकरी चळवळीचा शिलेदार आहे, बाबासाहेबांच्या विचाराशी नातं सांगणारा प्रत्येक माणूस प्रत्येक परस्त्रीमध्ये आई आणि बहीण बघतो, आई आणि बहिणीसारखं मानतो. त्या राजेश वानखेडेवर विनयभंगाची केस नवनीत राणाने टाकली. आणि टाकण्याचं कारण काय होतं? कारण नवनीत राणा ज्या वेळेला एका समूहामध्ये आंबेडकर जयंतीला गेल्या त्यावेळेला निष्ठावंत राजेश वानखेडेने सांगितलं की गद्दारांनी बाबासाहेबांच्या पायाला हात लावायचा नाही.
ठामपणे सांगितलं की गद्दारांनी आमच्या इकडे यायचं नाही, खोकेवाल्यांनी आमच्याकडे यायचं नाही. खोक्यांचे आरोप आम्ही केले होते का? बच्चू भाऊंनी पण केले ना. तुमच्या तुमच्यात आलबेल का बघा, तुमच्या तुमच्यात किती आरोप झाले होते ते. पण त्या राजेश वानखेडेवर तत्परतेने पोलिसांनी खोटी केस दाखल केली. पण तशी केस ज्यावेळेला आम्ही म्हणतो तर एकही केस लिहून घेतली जात नाही, तेव्हा मात्र पोलिसांना अजिबात त्याच्यातलं तथ्य शोधावंसं वाटत नाही. हे फार विशेष आहे. दादा हो, ते वारंवार सांगत राहिले की आम्ही भ्रष्टाचार बाहेर काढणार आहोत. कुठला भ्रष्टाचार बाहेर काढला? भ्रष्टाचार बाहेर काढला नाही, भ्रष्टाचारी सगळे सोबत घेतले. जेवढे म्हणून भ्रष्टाचारी होते ते सगळेच्या सगळे भ्रष्टाचारी भाजपने स्वतःकडे घेतले. आणि आता त्यांची अवस्था, राम तेरी गंगा मैली हो गई, पापियों के पाप धोते धोते पापी हो गई, अशी अवस्था सगळी आता भाजपाची झाली.